होळकर निराळ्या छातीने महाराष्ट्र हलवून गेले, निराळ्या छातीने महाराष्ट्र हलवून गेले, मूठभर हिंदुस्थानला घेऊन हजारांना लढून गेले. असे एकच राजे होऊन गेले, त्यांनाही देवाने स्वर्गात मुजरा केला, ते म्हणजे नाव स्वरूप आले छत्रपती शिवाजी महाराज. या महात्म्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आणि मी आज काही जास्त बोलणार नाही, कारण तुम्हाला तर माहिती, घनश्यामला बोलायचं म्हणलं की घनश्यामसाठी टायमिंग कधीच नसतो. मान्यवर व्यासपीठ आणि आज माझ्यापेक्षा वयाने, कर्तृत्वाने, मानाने सर्वच व्यासपीठावर उपस्थित आहेत. भैयासाहेब असतील, पुन्हा मिलिंद धस्ताने सर असतील, भैयासाहेब म्हणजे मेघराज भैया साहेब असतील, कारण भैयासाहेब भैयासाहेब भरपूर भैया आहे तिथं, नाही तर दादा मंदिर आमचंच नाव नाही घेतलं. आणि त्यातून बी अनेक सगळे दिग्गज दर्जक आहेत, सगळे मान्यवर आहेत आणि सगळ्यांचीच माझी बरोबर ओळख नाही, पण BSA agri आम्ही सिनेमा केला, आमचे पार्टनर आणि पिक्चर बॉईज आता लोकांचाही आता पुरस्कार घेतला, ते सगळेजण तुम्ही सर्वजण मनापासून उपस्थित आहात, तुमचं सर्वांचं मनापूर्वक धन्यवाद. आणि विशेष म्हणजे आज तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की जाता जाता मी तर स्वराज्य फिल्म प्रोडक्शनला तर मनापासून शुभेच्छा देतोय. आमचा गुणगौरव करताय तुम्ही सर्वजण, पण एकच सांगतोय, आल्या आल्या मला फक्त तुमच्यात एक जाणीव आणि उणीव दिसली, ती म्हणजे तुमच्या टाळ्या वाजवीत नाही. मला काय म्हणायची, आता माझ्यासाठी भले टाळ्या वाजू नका, लई टेन्शन घ्यायचं नाही. आजचा आनंदाचा दिवस आहे, आजचा लई दुःखाचा दिवस नाही. ज्यांचा ज्यांचा सन्मान झालाय त्यांच्यासाठी स्वराज्य फिल्म प्रोडक्शनच्या वतीनं जोरदार टाळ्या वाजवायच्या, कारण पुरस्कार कुणालाही मिळत नाही, त्यासाठी कर्तृत्व असावं लागतं. आणि उद्योजक आयोजक माझ्याकडून एक राहिले, चिठ्ठी आलेली आहे, त्या चिठ्ठीनुसार आपण पुढे जाऊया. हां, व्यक्तींचं आता कसं आहे, मला आल्या आल्या सगळेच म्हणले घनश्यामजी कार्यक्रम होता 6चा, भैयासाहेब बी म्हणले उशिरा आले उशिरा आले, पण भैयासाहेब काय माहिती का, पुढाऱ्यांना एक टायमिंग आणि खुर्ची काही सुचत नाही. कुठं गेलं तरी मी आधी मला तुम्ही मागं म्हणले माईका खाली घेऊन इथं बोला, म्हणलं नाही बाबा आपल्याला साध्यातली का व्हायना साधी खुर्ची लागते, त्यामुळे आधी इथं. आणि माय मग कसं आहे, टायमिंग आमच्यासाठी कधी नसतो, पण टायमिंगला यावं लागलं. आणि विशेष म्हणजे अजून एक कार्यक्रम आहे, 2 केल्या तर अजून 2 करायच्यात, काय करताय, नारळ घेतल्याशिवाय संध्याकाळी झोपच येत नाही, सवयची. हा, मग त्यामुळं प्रत्येक ठिकाणी भेटी द्यावं लागते. आणि आज स्वराज्य फिल्म प्रोडक्शननी एवढा मोठा कार्यक्रम उपस्थित म्हणजे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पार पडतोय. खरं तर खूप मनापासून धन्यवाद. आणि आज मी म्हणतो लई नसावीत, मोजकीच असावात, कावळ्यांपेक्षा मावळे महत्वाचे आहेत. गेले गेले ते कावळे, राहिले ते मावळे. तुम्ही सगळे मावळे आहात. आज ज्यांना ज्यांना पुरस्कार प्राप्त झालाय त्यांना मनापासून सलाम करतो, कारण पुरस्कार आणि आपण ज्या क्षेत्रात काम करतो आपल्या पाठीवर जर कोणी हात टाकला तर आणखीन सुद्धा काम करण्याची ऊर्जा मिळते. आता मी तरुण पोरांना भाषण करतानाच म्हणलं की आपल्याला पुरस्कार कधी मिळायचा? बाबा हो, आपण सुद्धा काहीतरी आपल्या क्षेत्रात नाविन्य कमवा, आपल्याला सुद्धा पुरस्कार मिळाला पाहिजे हे ध्यानात ठेवा आणि आपण सुद्धा त्या पुरस्कारासाठी भाग्यशील ठरलो पाहिजे हे ध्यानात ठेवून आपण पुढचं कसं काम करायचंय कसं नाही हे ध्यानात ठेवलं पाहिजे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि मग त्या हिशोबाने पुढं वाटचाल करा. आणि तुम्हाला सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. स्वराज्य फिल्म प्रोडक्शनलाही मनापासून खूप खूप शुभेच्छा. माझा तुम्ही मान सन्मान केल्याबद्दल, मला पुरस्कार दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि मला एवढ्या मोठ्या व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली आणि मी लेट आलो, रसिक मायबापांना तुमची मनापासून माफी मागतो. काय झालं, श्रीगोंद्याहून यायचं होतं त्यामुळे थोडं लेट झालंय, पण चला तुमच्यापर्यंत पोहोचलोय. पण आता जास्त काय तुमचा वेळ घेत नाही. पण एक ध्यानात ठेवायचं आहे, आता नुसत्या टाळ्या वाजू नका. जे जे खाली बसलेले आहेत ना त्यांना पुढच्या वर्षी पुरस्कार द्यायचा आहे बरं का. मग त्या हिशोबाने आपलं काम चालू राहू द्या, धडाडीचं काम चालू राहू द्या. हे पुरस्कार म्हणजे घरात न्यायचे लावायचे पुरस्कार नसतात, तर या पुरस्काराच्या रूपाने आपल्याला आशीर्वाद मिळत असतात. आणि तुम्ही जे काम करताय आपापल्या क्षेत्रात त्या कामाला सॅल्यूट. जय हिंद, जय महाराष्ट्र.